राम राम शेतकरी बांधवांनो, आज तुमच्यासाठी असे एक पीक घेऊन आलेलो आहे जे तुम्हाला बाराही महिने उत्पन्न देणारे आणि याची किंमत एक किलो मागे चाळीस ते साठ रुपये, उन्हाळा असो, हिवाळा असो किंवा पावसाळा असो हे असतेच. या पिकाचे नाव आहे भेंडी. हे पीक तुम्ही करू शकता. शेतकरी बांधवांनो, आता आपण व्यवस्था आपण पूर्ण बघणार आहे. सुरुवात करूया जमिनीच्या मशागतीपासून. जमीन कशी निवडावी? जमीन फक्त मुरमाटी नसली पाहिजे, जेणेकरून काय होते उन्हाळ्यामध्ये आपल्याला पाण्याची जास्त आवश्यकता राहते या पिकासाठी भेंडीच्या. जेणेकरून काय होतं शेतकरी बांधवांनो, आपल्याला पाणी चार दिवसांनी देणे गरजेचं असतं, ते सकाळी आणि संध्याकाळी देणे गरजेचं असतं. मुरमाटी जमीन असल्यामुळे आपण हे या जमिनीमध्ये हे पीक टाळावे. तर आपली काळी जमीन असो, थोडी बुरकी असो किंवा पांढरी असो, या सर्व जमिनीमध्ये येऊ शकते. आणि मातीचा पी एच सहा ते सात असणे गरजेचं आहे शेतकरी बांधवांनो. व लागवडीसाठी आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा नांगरणी करायची आहे. शेतीची मशागतीमध्ये नांगरणी करून घ्यायची आहे पूर्ण आपल्याला. आणि त्याच्यानंतर रोटावेटर मारायचं आहे. नांगरणी नंतर आपल्याला लगेच शेणखत टाकायचं आहे व शेणखत टाकल्यानंतर रोटावेटर मारून घेणे गरजेचं आहे. वीस गुंठ्याचं नियोजन आहे शेतकरी बांधवांनो. रोटावेटर मारल्यानंतर आपल्याला शेणखताचा पण भुगा होऊन जाईल. त्याच्यानंतर तुम्ही बेडवरती किंवा सरीवरती किंवा ठिबकवरती लावत असाल तर वेगवेगळ्या अनेक ठिकाणी या वेगवेगळी पद्धती लावण्याची असते. जर तुम्ही पाटपाण्यावरती म्हणजे सरीवरती लावत असाल तर तुम्हाला बियामधले अंतर आपल्याला दीड फूट ठेवणे गरजेचं आहे. उन्हाळा असो, हिवाळा असो किंवा पावसाळा असो, या तिन्ही ऋतूमध्ये जर तुम्ही ठिबक लावत असाल तर तुम्हाला चौकोन म्हणजे चारही बियात एक सारखं अंतर पाहिजे, ते पण एक एक फूट, उन्हाळा असो किंवा पावसाळा असो किंवा हिवाळा असो. शेतकरी बांधवांनो, हे नियम फॉलो करू. आणि सर्वात पहिल्यांदा आता आपण ठिबकवरती उन्हाळ्यामध्ये काय सॉरी मल्चिंगवरती उन्हाळ्यामध्ये भेंडी लावू नका, कारण की उन्हाळ्यामध्ये भरपूर ऊन असण्यासाठी हे उन्हाळ्यामध्ये आपल्याला मल्चिंगवर खर्च करण्याची काही गरज नाही शेतकरी बांधवांनो. तर आता आपण हे आपण बघितलं किती अंतरावर लावायचं आहे. आपल्याला झिगझॅग पद्धतीने तुम्ही लावू शकता, चौकोन पद्धतीने लावू शकता आणि पाटपाण्यावरती एक फुटामध्ये लावू शकतात. आणि थोडं अंतर ठेवणे गरजेचं आहे, कारण की या झाडाला फुटवा जितका असेल तेवढे चांगले. बियाचे आपण आता बघूया कोणते बियाणे सर्वात चांगलेले आहे. आपल्याला राधिका आहे, नामधारी आहे, कायरा भेंडी असू शकते आणि अजून अर्का, अमानिका, पुसा, कृष्णा, नुरा अनेक व्हरायटी या पंचेचाळीस दिवसामध्ये पहिला तोडा म्हणजे हार्वेस्टिंगसाठी येतात. ह्या तुम्ही लक्षात ठेवणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी बांधवांनो, आता आपण बघू याच्या लागवडीपूर्वी प्रत्येक हिवाळ्यामध्ये अंकुरित होण्यासाठी आपल्याला जवळजवळ अंकुरित होण्यासाठी जवळजवळ हिवाळ्यामध्ये सात ते आठ दिवसाची आवश्यकता असते.
शेतकरी बांधवांनो, हेच उन्हाळ्यामध्ये आपल्याला जवळजवळ सहा दिवसामध्ये पाच दिवसामध्ये अंकुरित उगून येते, म्हणजे बी अंकुरित होते पूर्णपणे. हिवाळ्यामध्ये थोडा टाईम लागतो, पावसाळ्यामध्ये दमट वातावरण तेवढे असते तेवढे चांगले असते. शेतकरी बांधवांनो, आता आपण बघतोय लागवडी पूर्ण झाल्या आणि अंकुरित पण झाले आणि त्याच्यानंतर तुम्हाला पाणी द्यायचं आहे पाट पाण्यावरती. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला थोडंसं पाण्याचं नियोजन परफेक्ट करणं असेल, जर तुम्ही ठिबक ठिबकवरती लावत असाल तर तुम्हाला सकाळी किती सात वाजायच्या अगोदर पाणी दर देणे गरजेचं आहे उन्हाळ्यामध्ये, आणि संध्याकाळी सहा नंतर पाणी इतकं देशाल तितकं त्याचं बाष्पीभवन होत नाही. आणि हिवाळ्यामध्ये तुम्ही पाणी हे दहा ते पंधरा दिवसांनी दिले तरी चालेल, कारण की भेंडीला जास्त पाण्याची आवश्यकता नसेल. पण तुमच्या भेंडीला जर फळ लागले असेल तर तुम्हाला पाणी देणे जास्त थोडं गरजेचं आहे. आठ दिवसावर तुम्ही आणू शकतात. उन्हाळ्यामध्ये तुम्ही चार दिवसांनी देणे गरजेचं आहे. ठिबकवर एक एक तास किंवा पाट पाण्यावरती सहा सहा दिवसांनी पाणी देणे गरजेचं आहे आणि मल्चिंगवरती पण सहा दिवसांनी दिले तरी चालू शकते. शेतकरी बंधूंनो, आता आपण बघू खत व्यवस्थापन. या खत व्यवस्थापनमध्ये आपल्याला दहा सव्वीस सव्वीस बारा बत्तीस सोळा आणि डी ए पी युरिया या खतांचा वापर करायचा आहे. आपल्याला पहिला बेसल डोस हा पहिला तोड्या झाल्यानंतर म्हणजे पंचेचाळीस दिवसा झाल्यानंतर हा आपल्याला दुसऱ्या तोड्याच्या अगोदर देणे गरजेचं आहे. ठिबकवरती किंवा पाटपाण्यावरती किंवा तुम्ही मल्चिंगवर पण हा देऊ शकतात. तर आता आपण फवाऱ्याचं नियोजन बघू. फवाऱ्यासाठी कोणते देणे गरजेचं आहे. फवाऱ्यामध्ये आपल्याला सल्फर देणं आहे. हा जर तुम्ही केमिकलमध्ये घेत असाल तर दहा एम एम तुम्ही देऊ शकतात प्रत्येकी पंपासाठी. जर तुम्ही प्रत्येकी पंपासाठी फवारा देत असाल तर फवारणी करत असाल तर ते तुम्हाला द्यायचं आहे तीन काडेपेटी. तीन काडेपेटी देणे का गरजेचं आहे शेतकरी बंधूंनो, ज्याच्यावरती थ्रिप्स मावा काय असतो ना ते कमी होतो. आणि शेतकरी बंधूंनो, आपल्याला त्याच्यामध्ये टाटा बार देणे गरजेचं आहे, रोगर बॉक्सर हे पण फवारे देणे गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, त्याच्यानंतर आपला पहिला तोडा त्याच्या दृष्टीने बघू आणि खत फवारणी देणे गरजेचं ठेवणे गरजेचं असतं. त्याच्यानंतर आपण आता पहिला तोडा हा पंचेचाळीस दिवसांनी होतो शेतकरी बंधूंनो. पंचेचाळीस दिवसानंतर झाल्यानंतर या भेंडीला पहिली एक भेंडी येतात आणि तो पहिला तोडा आपल्याला तोडण्यासाठी येतो. आणि मी जेवढे वाण सांगितले आहे तेवढे सर्व वाण संक्रमित वाण आहे, त्याच्यामुळे यांचा पहिला तोडा पंचेचाळीस दिवसात येतोच म्हणजे येतोच शेतकरी बंधूंनो. आणि पहिल्या तोड्यानंतर झाल्यानंतर तुम्हाला खत देणे गरजेचं आहे, तुम्ही युरिया देणे गरजेचं आहे, कारण की तोडणी झाल्यानंतर झाडामधली ताकद संपत असते व पाणी पण देणे गरजेचं असते. उन्हाळ्यामध्ये पाण्याची आवश्यकता असते झाडाला, हिवाळ्यामध्ये कमी असते, पावसाळ्यामध्येही पण कमी असते. आणि हे परफेक्ट नियोजन तुम्हाला चांगले उत्पन्न देऊ शकतात. आणि पहिले या सर्व भेंडींचं कसं वैशिष्ट्य आहे संक्रमित वाणायचं, यांचे तोडे जवळजवळ शंभर ते एकशे वीस पण तोडे होऊ शकतात, ऐंशी तोडे तर हमखास होतात.
पण हिवाळ्यामध्ये चाळीस पंचेचाळीस तोडे होऊ शकतात शेतकरी बंधूंनो. आणि तुम्ही अशा पद्धतीने भेंडी लागवड व्यवस्थापन नियोजन आर्थिक पद्धतीने व चांगल्या पद्धतीने जर केलं तर तुम्हाला भरघोस उत्पन्न, पैसे पण मिळू शकतात व दिवसाआड तुम्हाला हजार पंधराशे रुपये तर नक्की भेटणार, ही माझी गॅरंटी आहे. जर वीस गुंठ्यामध्ये तुम्ही अर्धा किलो बियाणे, या सर्व बियाण्याची किंमत वेगवेगळी असू शकतो, काहीची महाग असू शकतात, त्यांची क्वालिटी पण चांगली असते, त्याच्यामुळे महाग पण राहतात. आणि हे तुम्हाला करणं गरजेचं आहे. आणि उत्पन्न हे तुम्हाला दीड महिन्यानंतर चालू झाले तर सहा महिनेपर्यंत चालू शकते. या झाडांच्या सर्व झाडांची उंची ही सात फुटापर्यंत, पाच फुटापर्यंत किंवा चार फुटापर्यंत जाऊ शकते. एकदम जवळजवळ खेटून खेटून पेरे पेरे अंतरावरती सर्व व्हरायट्या, एवढ्या व्हरायटी सांगितल्या होत्या बियाण्याच्या, त्यांना लगतच भेंडी येते. व तुम्हाला कमी जमीन असो किंवा कमी क्षेत्र असो किंवा शहराच्या ठिकाणी, शहराच्या जवळ तुमचे दहा बा वीस गुंठे क्षेत्र असेल त्या ठिकाणी तुम्ही भेंडी हे पीक केले पाहिजे. भेंडीनंतर तुम्ही दुसरे पीक वेगवेगळे घ्या. लगातार तुम्ही भेंडी पीक घ्यायला गेले तर तुमचं उत्पन्न कमी होणार आणि येणार नाही वावरामध्ये, कारण की शेतीचा कस तुटलेला असतो. हे पीक भरपूर उंच आणि ताकद घेत असतं, शेतीतील कस तोडत असतं. ह्या काळजी तुम्ही अवश्य घ्या. शेतकरी बंधूंनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्यवस्थित व्यवस्थापन आवडले असेल तर दर्जेदार. तर मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण डायरेक्ट शेतकऱ्यांच्या यशोगाथा भेंडीच्या आणणार आहे आपल्या चॅनलवरती. जय जवान जय किसान, रामकृष्ण हरी.